ॲस्ट्रोयोगी, पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. घरी निर्माण झालेली अशांती तुम्हाला चिंता देऊ शकते. शक्य होण्याइतके रागावर नियंत्रण ठेवा. यानंतर अशांती कारण तुम्ही जरी असलात तरीही मानसिक शांतीसाठी भावनांवर काबू ठेवा. मेष राशी रोमांस. तुमच्या लग्नाबद्दल बोलणे सुरू असल्यास हळूहळू ती तुमच्या अपेक्षेप्रमाणे होईल. पूर्वीच्या एखाद्या मोठ्या समस्येचे प्रयत्नपूर्वक निराकरण करण्यात यश मिळेल आणि तुम्ही ज्यासाठी कष्ट घेतले आहेत त्याचे फळ मिळेल. मेष राशी करिअर. आज व्यावसायिक स्तरावर यश मिळण्याच्या इच्छेने सकारात्मक परिणाम होतील. कंपनीच्या विकासात तुम्ही भरीव योगदान देत राहा. जर तुम्ही आर्थिक क्षेत्राशी निगडीत असाल तर आजचा दिवस शुभ आहे. मेष राशी फायनान्स. जर आपण कुठल्या जमीन खरेदीच्या वादात सापडला असाल तर हा वाद आज सुटण्याची चिन्हे आहेत. आपल्या कष्टामुळे सुरुवातीची संकटे दूर झाली आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या व्यवसायाचा श्रीगणेशा करू शकता. मेष राशी हेल्थ. आज पूर्ण ऊर्जेने युक्त तुम्ही आरोग्यासंबंधी काळजी करता. यासाठी योग्य व्यायाम चालूच ठेवा व चांगल्या सवयी अंगी बांधा. आपल्या फिटनेसकडे योग्य लक्ष द्या. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. आज आराम करा व मित्रांबरोबर मौजमस्ती करा. सध्या मानसिक तणावामुळे तुम्हाला जरी चांगले वाटत नसले तरीही तुम्ही सगळ्या समस्या विसरून मित्रांबरोबर जरा चांगला वेळ घालवाल. आज स्वतःला ताजेपणा अनुभवण्याचा दिवस आहे. वृषभ राशी रोमांस. आज तुम्ही काहीसे हुशारीने वागाल. तुमच्या उत्साहामुळे प्रत्येकजण खुश असेल. तुमच्या या मोहकतेचा आजच्या व्यक्तींवर सहज प्रभाव पडेल. कोणीतरी आज तुमच्याकडे नकळत आकर्षित होणार आहे. या दिवसाचा पुरेपूर आनंद घ्या. तुमच्या नातेसंबंधांसाठी ही वेळ पोषक आहे. वृषभ राशी करिअर. व्यावसायिक दृष्टीने आजचा दिवस चांगला जाईल. असेही होऊ शकते की काही अनपेक्षित गोष्ट तुमच्या पक्षात येतील आणि त्यामुळे तुम्हाला आत्मविश्वास मिळेल. शेअर बाजाराचे काम करणाऱ्या लोकांना सुद्धा आजचा दिवस चांगला जाईल. राजनैतिक लोकांना सुद्धा कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही. वृषभ राशी फायनान्स. आज आपल्याला जमीन खरेदी विक्रीत फायदा होण्याची चिन्हे आहेत, कारण आजकाल या व्यवहारात भरभराट आहे. या व्यवहारात अचानक फायदा होण्याची शक्यता आहे. जर आपल्याला कोणती जमीन खरेदी करायची संधी मिळत असेल तर त्या संधीचा फायदा घ्या. वृषभ राशी हेल्थ. आगीपासून काळजी घ्या. शिवाय गरम वस्तू जपून हाताळा. तुम्हाला पोळण्याची शक्यता आहे. आज जर तुम्ही काळजी घेतली तर कोणत्याही समस्या येणार नाहीत. मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला कोणते तरी नवे काम करण्याची इच्छा मनात निर्माण होईल. ही इच्छा बुद्धिबळ खेळण्यापासून अवकाशात उडण्यापर्यंत काहीही असू शकते. ही वेळ जीवनात बदल व मजा करण्याची आहे. आज तुमचे मन जे सांगेल ते तुम्ही करा, नाहीतर नंतर तुम्ही खेद व्यक्त कराल. मिथुन राशी रोमांस. आपल्या वैवाहिक जीवनातील गैरसमज आपली आईच सोडवू शकत असल्याने अवघड समस्या सोप्या भाषेत तिच्यापुढे मांडाल.
यासाठी तुम्हाला जरा जोडीदारापासून वेगळे राहावे लागेल. मिथुन राशी करिअर. ध्येय ओळखा, ते पूर्ण करण्यासाठी योग्य मार्ग निवडा. त्यामुळे कार्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. कामाचा आनंद घ्या. अयशस्वी ठरलात तरी कामात अडथळे येऊ देऊ नका. व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून काम करा. मिथुन राशी फायनान्स. कठोर परिश्रमामुळे चांगले उत्पन्न मिळेल. वरिष्ठ तुमच्यावर खुश होतील. असेच चांगले काम करत राहा, तुम्हाला यश मिळेल. मिथुन राशी हेल्थ. जर तुम्ही खाण्यापिण्याचे शौकीन असाल तर आज तुमची पचनसंस्था चांगली असल्याने नवीन पदार्थ खाऊ शकता. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. आजचा दिवस मजा करण्याचा आहे, त्याचा पूर्ण लाभ घ्या. सध्या तुम्हाला तुमच्या रोजच्या दिनचर्येतून वेळ काढला पाहिजे. आपण आपल्या प्रियजनांबरोबर बाहेरही जाऊ शकता. जर तुम्ही अजून ठरवले नसेल तर आजच ठरवा व सहलीवर जाण्याचा बेत आखू शकता. कर्क राशी रोमांस. खूप दिवसांपासून ज्या व्यक्तीला भेटण्याची इच्छा असेल ती पूर्ण होईल आणि ते नाते आनंद देईल आणि यशस्वी सुद्धा होईल. कर्क राशी करिअर. तुमच्या व्यापाराला पुढे नेण्यासाठी तुम्हाला एका चांगल्या सहकार्याची गरज असल्याची आज तुम्हाला जाणीव होईल. हा चांगला निर्णय ठरेल, कारण आजवर आपण घेतलेल्या निर्णयातून फारसे यश मिळाले नसेल. आजच्या दिवसाचा योग्य उपयोग करून व्यापाराची दिशा पुन्हा सुरळीत करा. कर्क राशी फायनान्स. जे पर्यटन क्षेत्रात आहेत त्यांना धनलाभ होण्याची शक्यता आहे. या व्यवसायावर जास्त लक्ष केंद्रित करा. भूतकाळातून धडे घ्या. कर्क राशी हेल्थ. आज अपचनाच्या समस्या येऊ शकतात, त्यामुळे पोटदुखी किंवा मानसिक तणाव होऊ शकतो. कायमचे धूम्रपान व मद्यसेवन टाळा. तणावाखाली जर तुम्ही असाल तर त्यातून लवकरच बाहेर या. तुम्हाला मिळालेले यश तुमचे मानसिक तणाव व शारीरिक दुर्बलता कमी करेल. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. परिस्थिती कशीही असली तरी हिंमत हरू नका. आज काही लहान मोठे भांडणे होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दुसऱ्यांपेक्षा तुमचा स्वभाव उत्तम ठेवा. जर तुम्ही साहस दाखवल्यास तुमची वाईट वेळ निघून जाईल. लक्षात ठेवा की तुम्ही कोणत्याही परिस्थितीचा सामना करू शकता. सिंह राशी रोमांस. आज तुम्हाला वाटेल की तुमच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तींना तुम्ही आज घेरलेले असावे. तुम्हाला त्यासाठी भरपूर जोश व उत्साह असावा. कोण तुमच्या पक्षात आहे आणि कोण नाही ते तुम्ही आज ओळखू शकाल. तुमचा जोडीदार जर तुमच्या पक्षात असेल तर कायमचे संबंध जोडायला काय हरकत आहे. सिंह राशी करिअर. आज तुमचा व्यवहार चांगला राहील. लवकरच तुम्हाला मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या या बदलत्या स्वरूपावर तुमचे सहकारी व जीवनसाथीही आनंदी होतील. सिंह राशी फायनान्स. आज तुमच्या व्यवसायामध्ये चांगला फायदा होण्याची आशा आहे. या वेळेचा तुम्ही आपला व्यवसाय वाढवण्यासाठी सदुपयोग करून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या मोठ्या कामावर लक्ष द्या. तुम्हाला असे वाटले पाहिजे की तुमचे उत्पादन आणि सेवांचा विस्तार केला पाहिजे.
काम करत राहा, यश नक्कीच मिळेल. सिंह राशी हेल्थ. लहान लहान आरोग्य समस्या आज त्रास देण्याचा संभव असल्याने तुम्ही त्यावर प्रतिबंधात्मक उपाय करा. लक्षात ठेवा, आपल्या अनंत आकांक्षा, नकारात्मक भाव व उच्च अपेक्षा याच आपल्या तब्येतीस हानिकारक आहेत. यासाठी आराम केल्याने तुम्हाला पुन्हा बरे वाटेल. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. जर तुम्हाला मदतीची अपेक्षा असेल तर तुम्ही मित्र किंवा नातेवाईकांकडे मदत मागण्यास विसरू नका. आपले जवळचे नाते हे विश्वास व आपसातील समज यावर आधारित आहे. या सहकारानेच नाते मजबूत होतील. ज्या सहजतेने तुम्ही लोकांना सहकार्य कराल त्याच प्रकारे लोकही तुम्हाला सहकार्य करतील. कन्या राशी रोमांस. घरगुती अडचणी आज दूर होण्यास आज सुरुवात होईल. लग्न ठरवण्याच्या प्रक्रियेत कुटुंबियांकडून विरोध झालेल्या व्यक्ती आज या अडचणीत सहजतेने सोडवू शकतील. तुमच्या प्रणय आयुष्यातील या सुवर्णकाळाचा फायदा घ्या. कन्या राशी करिअर. तुमचे सहकारी व तुम्ही आज आनंदात वेळ घालवाल. अशा वेळेतच तुम्ही तुमच्या सहकार्यांना पारखून घ्या, पण हे कार्यालय असल्याचे विसरू नका, कारण तुमचे कामावर लक्ष असल्याने सर्वश्रेष्ठ काम करा. कन्या राशी फायनान्स. आज आपल्याला काही अल्प अवधीमध्ये होणारे फायदे सुद्धा होऊ शकतात. हे स्टॉक मार्केटमध्ये सुद्धा होऊ शकतात. आपण ट्रेडिंगमध्ये आहात तर आपल्याला वाटेल की हुशारीने केलेली खरेदी तुम्हाला लाभ देईल. मग तुम्ही आज कोणती जोखीम उचलू नये. लाभ होण्याची संभावना आहे तर नुकसानही होऊ शकते. कन्या राशी हेल्थ. बाह्य सौंदर्यापेक्षा आंतरिक सौंदर्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. स्वाभिमान वाढवून सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. दुसऱ्यांना सहकार्य करण्याची गरज आहे. त्याने तुम्हाला स्वतःचा अभिमान वाटेल. तुमच्यातील ऊर्जा इतर लोकांपर्यंत पसरते. दिवसाअखेर तुमच्यातील स्वाभिमान व आत्मविश्वास जागृत होईल. तूळ राशी ओव्हरव्ह्यू. शेवटी आता ती वेळ आली आहे की आता तुम्हाला व्यवस्थित झाले पाहिजे. आज जीवनातील सर्वात अवघड क्षेत्राची निवड करा. ते मग पैशाशी संबंधित असो, घर अथवा कामाच्या संदर्भात असो, व त्यावर काम करायला सुरू करा. त्या क्षेत्रातील सर्व मुद्दे पडताळून पहा, कारण तुम्ही उद्या स्वतःला दुसऱ्याच रस्त्यावर पाहाल. याने आपली भविष्यातील आपली उत्पादन क्षमता वाढेल. तूळ राशी रोमांस. ज्या गोष्टींमुळे भांडणे झाली होती ते विषय आज बोलल्यास गैरसमज दूर होऊन नाते मजबूत होईल. तूळ राशी करिअर. तुम्हाला तुमच्या संस्थेत बदलाची गरज भासेल. तुमचे डोके आज काहीसे अस्वस्थ असेल. तुमच्या HR विभागाशी संपर्क साधून तात्काळ वेगळ्या विभागात कुठे काम करण्याची संधी मिळते का बघा. तूळ राशी फायनान्स. उत्पन्नाचे प्रमाण घटल्याने खेद वाटेल. छोटी गुंतवणूक करा, हळूहळू उत्पन्न वाढेल. खर्चाचे योग्य नियोजन करा. तूळ राशी हेल्थ. मानसिक, भावनिक आणि शारीरिक ताकद वाढवण्यासाठी व्यायाम हा आवश्यकच आहे. त्यासाठी व्यायामशाळेत जा.
योगा करा, त्यामुळे तुमच्यात ताकद व स्थैर्य येईल. व्यायामामुळे तुम्हाला जास्त केंद्रित व ताकदवान झाल्याचे जाणवेल. तुमच्यात एक वेगळाच आत्मविश्वास जाणवेल. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. तुमच्या जवळच्या व्यक्तीपासून तुम्हाला समर्थन मिळू शकते, जर तुम्ही त्याच्यासमोर आपले विचार व्यक्त केले तर. तुम्ही सर्व काही करू शकता, परंतु थोडे तरी काम इतर लोकांमध्ये विभाजन करा. लक्षात ठेवा, व्यर्थ बडबड टाळा, प्रयत्नांती परमेश्वर. वृश्चिक राशी रोमांस. विवाहित व अविवाहित लोकांना प्रेम मिळेल. विवाहित लोक त्यांच्या हरकतीने इतरांना आश्चर्यचकित करतील. वृश्चिक राशी करिअर. तुम्हाला पर्यटन क्षेत्रात काम करण्याची इच्छा असेल तर आज तुमचे स्वप्न पूर्ण होईल. संधी भरपूर येतील. तुम्हाला फक्त सातत्याने प्रयत्न करत या संधीचा लाभ घ्यायचा आहे. वृश्चिक राशी फायनान्स. आज जास्त खर्चाचा दिवस आहे. खिसा रिकामा होईल. परिवाराच्या बाबतीत आज तुमच्यासाठी खर्च करण्याचा दिवस आहे. काय सांगावे, कोणते तरी मोठे मेडिकल बिल येईल व ते तुम्हाला भरायला लागेल. ठीक आहे, पण या स्थितीला सांभाळा. रोज असा खर्च थोडेच होणार, ही थोड्या दिवसांची तर चिंता आहे. वृश्चिक राशी हेल्थ. आनंदी राहण्यासाठी तुम्ही सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. विनाकारण तणाव घेऊ नका. तणाव दूर ठेवण्यासाठी तुम्ही एखाद्या गोष्टीच्या सकारात्मक बाबींकडे पहा. गरजू लोकांना मदत करा, त्याने आनंद तर मिळेलच, त्याबरोबरच दुसऱ्यांना किती मदतीची अपेक्षा आहे हे तुम्हाला जाणवेल. धनुराशी ओव्हरव्ह्यू. एकानंतर एक समस्येने तुम्हाला मानसिक त्रास होण्याचा संभव आहे. याचा उपाय म्हणजे तुम्ही त्यांना एक एक करत सोडवा. जर तुम्हाला त्यांचे समाधान मिळत नसेल तर विश्वासू लोकांची मदत जरूर घ्यावी. या समस्यांनी जास्त त्रास करून घेऊ नये, कारण त्यांची ये जा तर चालूच असते. धनुराशी रोमांस. आज तुम्हा दोघांनाही प्रेमाचे महत्त्व जाणवेल. जोडीदाराकडून तुम्हाला शारीरिक, मानसिक व बौद्धिकदृष्ट्या समाधान मिळेल. प्रणयाच्या दृष्टिकोनातून आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला आहे. संधीचा फायदा घ्या. धनुराशी करिअर. कंपनीने आपली बदली केल्यामुळे आपल्याला आता जास्त कष्ट घ्यावे लागत आहेत व त्यामुळे तुम्ही कष्टी आहात, पण आपण या संबंधात काहीच करू शकत नाही. कामाशी जुळून घ्या व सकारात्मक विचार मनात आणा. धनुराशी फायनान्स. आजचा दिवस तुमच्यासाठी नशीबवान आहे. कुठून तरी पैसे येतील. तुमची लॉटरी खेळण्याची आवड नसेल तर येणाऱ्या काही दिवसात तुम्ही जी गाडी, प्रॉपर्टी खरेदी करू इच्छिता त्यात लक्षात ठेवा, त्यात तुमचा भाग्यशाली अंक असेलच. आज आपला दिवस आहे. काही बचत करा, कुठून तरी जास्तीची रक्कम मिळणार आहे. धनुराशी हेल्थ. आज ऊर्जा भरपूर आहे. योग्य निद्रेमुळे ती तशीच ठेवण्यासाठी तुम्ही व्यवस्थित व्यायाम चालू ठेवा.
मकर राशी ओव्हरव्ह्यू. दुसऱ्यांकडे पाहून त्यांच्या प्रभावाखाली तुम्ही तुमचे करिअर ठरवू नये. जे योग्य वाटते तेच तुम्ही निवड करा, जे तुम्हाला जमेल. आपल्या मेहनत व ध्येयशक्तीने आपल्या क्षेत्रात पुढे जाल. मकर राशी रोमांस. तुमच्या संबंधांच्या व्यतिरिक्त आज इतरत्र कोणत्याही अपेक्षा न ठेवणेच योग्य राहील, नाहीतर तुम्ही अडचणीत सापडू शकता. तुम्ही तुमची जोडीदाराप्रती एकनिष्ठता दाखवणे गरजेचे आहे, अन्यथा तुमचे हेतू उघड होऊ शकतात. मकर राशी करिअर. आज कार्यालयात महत्त्वाची जबाबदारी अंगावर पडेल, ती यशस्वीपणे पार पाडाल. तुमच्या संभाषण कलेच्या जोरावर सर्व कामे योग्य पार पाडाल. मकर राशी फायनान्स. आपल्या वाहनांबद्दल सुरक्षितता बाळगा, कारण चोरीमुळे त्या आपण गमावू शकता. मौल्यवान वस्तूंवर लक्ष ठेवा, चुकीमुळे त्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे वा चोरी होण्याची शक्यता आहे. शेजाऱ्यांपासून सावध राहा. मकर राशी हेल्थ. झोपण्यापूर्वी मन शांत करण्यासाठी ध्यान करा. तुम्ही केलेल्या जास्त विचाराने निदान रात्रीची वेळ ध्यान करण्यात घालवा. त्यामुळे झोपेसंबंधी अनेक विकार होणार नाहीत व सकाळ पुन्हा तुमच्यासाठी ऊर्जा घेऊन येईल. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. त्यातील लोकांकडून मदत घेण्यास संकोच बाळगू नका, कारण लक्षात ठेवा की ज्यांनाही तुम्हाला भविष्यात मदत करावी लागेल. आज तुमचे बऱ्याच दिवसांपासून थांबलेली कामे पार पडतील. कुंभ राशी रोमांस. आज तुम्ही तुमच्या एखाद्या घनिष्ठ व जुन्या मित्राला अशा ठिकाणी भेटाल ज्याचा तुम्ही कधी विचार देखील केला नव्हता व नसेल. आज त्या नात्याला उजाळा द्याल. जे आधीच अशा नात्यांना बांधलेले आहेत ते आपल्या साथीदारासाठी वेळ काढू शकतील. कुंभ राशी करिअर. कलाकार किंवा हस्तशिल्प क्षेत्रातील लोकांना आजचा दिवस शुभ आहे. आपल्या हातून आज काही नवीन गोष्ट घडतील. आपण कोणत्या संस्थेत असाल तर वरिष्ठ तुमच्या कामावर खुश होतील. बोनस वगैरे मिळण्याची शक्यता आहे. कुंभ राशी फायनान्स. नवीन कार खरेदी करण्याचा विचार केला असेल तर आजचा दिवस चांगला आहे. आज डीलरकडे जा, कार शोरूममध्ये जा, कार बघा आणि खरेदी करा आणि पहा काय आनंद मिळेल. कुंभ राशी हेल्थ. आज तुमची त्वचा चमकत असेल व त्याने तुम्हाला नवीन उत्साह आला असेल. जरी तुम्हाला बऱ्याच दिवसांपासून त्वचेचा विकार त्रास देत असेल तरीसुद्धा आज तुम्हाला त्यात बदल जाणवेल. त्याचा उपयोग करून घ्या. मीन राशी ओव्हरव्ह्यू. यावेळी परिवारात प्रेम व सद्भावनाचे प्रबळ संकेत असल्याने तुम्हाला त्यांच्याजवळ असल्याचे वाटेल. नंबर 154. आज तुम्ही त्यांच्याजवळ वेळ घालवण्याचा विचार कराल. मग वाट कशाची पाहताय? जेवायला किंवा सिनेमाला त्यांच्याबरोबर जा. तो आनंद तुम्हाला जीवनभर लक्षात राहील. मीन राशी रोमांस. एकमेकांना प्रेम देण्याचा दिवस आहे. एकमेकांची गरज लक्षात घ्या व विश्वास ठेवून प्रेम व्यक्त करा.
मीन राशी करिअर. आजच्या दिवशी तुम्ही तुमची प्रतिमा योग्य प्रकारे समोर ठेवू शकाल. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रावर व तुमच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होईल. या क्षणाचा फायदा उचला. मीन राशी फायनान्स. जर आपण सोनाऱ्याचा व्यवसाय करत असाल तर आज आपल्याला फायदा होईल आणि आपल्या कष्टाचे फळ मिळेल. जास्तीत जास्त पर्यायांचा वापर करून आपला व्यवसाय वाढवा, धनलाभ होईल. मात्र ही संपत्ती जपून ठेवा. भविष्यात वाईट काळात ती आपल्या उपयोगात पडेल. मीन राशी हेल्थ. जर तुम्ही कमी किंवा उच्च रक्तदाबाचे रुग्ण असाल तर आज तुम्हाला बदललेल्या जीवनपद्धतीचा फायदा होईल. याचा अर्थ तुम्ही निरोगी आहात. याशिवाय व्यायाम व सकस आहार चालू ठेवण्याने तुमचे वजन वाढले आहे हेही तुमच्या लक्षात येईल.